आगे। आगे। राम राम बाई राम राम याव का ही या बस या बाई बसतो जरा वळख करून देतो माझी म्हणजे बाई मी तात्या साहेब ताक बाते म्हणजे सज्जनपूरचा सरपंच आहे तसा असतो सज्जनपूर मध्येच पण आज नमत असतो माळ्यामध्ये म्हणजे शंभर एकरचा मालक मी हा शंभर एकर यंदा काय हाय शेतात यंदा शेतामध्ये म्हणजे बघा दीडशे एकर ऊस आहे त्यानंतर सव्वा दोनशे एकर द्राक्षेत सव्वा द्राक्षे। पाऊनशे एकर आहे आणि तीस चाळीस एकरात असेल भाजीपाला हा आणि पावणे चारशे एकर शेजारच्याकडे पेरलं वाटत आईला काहीतरी कनी चुकलं वाटतं कस बाई खोट कधी लपत नाही खरं कधी खपत नाही असं म्हणतात ना म्हणजे आता समजा सांगूनच टाकतो कस आहे माय बाई मनाला अब, कसे बाई म्हणायला कस तरीच वाटत कस आहे आम्हाला कि नाही देऊळ बांधायचं गावामध्ये आणि त्यासाठी आम्हाला एक बाई हवी आहे नाचणारी नाचणारी मंदिर बांधाया नाचणारी बाई नाही ते गणित वेगळे म्हणजे आमचं गणित आहे म्हणजे बघा तुमच्या सारखी नाचणारी बाई आणायची तिचा नाचायचा कार्यक्रम ठेवायचा म्हणजे लोक येतात त्यासाठी आम्ही तिकीट लावू आणि येणाऱ्या पैशात पैश्यात बांधू म्हणजे तुम्ही गावात कार्यक्रम ठेवणार तिकीट खापवणार गर्दी होणार आ, मग बोला, किती आ, मग रात्री तेवढ्याच आवं पावण तसं नाही रात्रीला आम्ही नाही घाबरत पण चांगल्या पाखराचा भाव तुम्हाला परवडायचा नाही परवडायचा नाही मग आपण कशाला उगाच उखळ पांढर करत बसलोय आपण तस नव बीएन के ऍडजस्ट करून दुध सागर म्हणायची की मग द्या दिलं वर्षान पाच तोळ सोन दिलं वर्षान आता दिलं वर्षान मगासपस नुसत फाजीलपणा लावले बाई म्हणजे काय रतीबा तु वाटलं का तुम्हाला चला मी भावासारखं आहे तुमच्या भाव करतो का मग काय म्हणतोय माझं म्हणणं ऐकून घे मला तू चल उठ का बोलू मसाला रामा यांना पहिले बाहेर आकल सरपंच काय साव खायला फुकरचा फाकट खाल फासने वरपर्यंत नुसत दनांदनान उस्ता थनान थनान आईला नसत्या नाद लावलं राव आम्हाला म्हणे बाईला घेऊन या बाईला घेऊन या पारबी आब्रू करून धाडलं त्या बाईनं बाई म्हणजे काय तंटना आता ठरलं नव आता आता ठरलं नव आता बाई नाही आता बाई कॅन्सल आव पण गावाच काम हाय देवाच काम हाय असं असं हे करू नका तुम्ही असं असू नका तुम्ही जरा घ्या मंदिर झालं पाहिजे का नाही गावात नाहीतर गावची लोक शेण घालतील की आपल्या तोंडात घालू दे थुकून टाकू आम्ही पण बाईचं का आम्हाला जमायचं ना मी जमितो ना तू बाईच जमिव बघितलं का जाऊ नका नाहीतर काय हा माग बघा माग काय हव आमच्याकड आम्ही दोघ आहे ना तुमच्या मदतीला बघा तुम्ही उद्या उद्या नाय बाईला हजर केलं ना तर आमचं नाव पण दोंड्या पांड्या नाही हा पॉइंट आहे पॉइंट आहे बघाच तुम्ही पैसे देतात ना तिकीटाला चेअरमन द्यायचे दे का देऊन टाका देऊन टाका काल घालवले पोत भर ना आता देऊन टाका <laughs> काम झालं पाहिजे नाही तर पैसे घेणार नाही नाही असं कस अरे वा अरे, अरे, अरे एकदम पाचशे रुपये रे किसण्या त्या काय म्हणतो तू खर्च कर ना मग मी देतो नंतर तुला समजे एकदम अरे पण याच्यातले खर्च करतो कंडक्टर देईल मला सुट्टे कंडक्टर देईल सुट्टी जेवणा खाऊनच काय एक दोन तीन पुढतील चार पुढतील पुढतील जर ठेव अरे बघ गावाचा पैसा आहे गावाला हिशोब द्यावा लागतो उगाच वाटेल तसा खर्च करू नको उरले तर परत मग खर्च केलेला उरले असं समजा ठेवायच अरे गावाचा पैसा आहे रे उगाच खर्च करून उपयोग नाही दादासाहेब कामळासारखे पायत हो पूजा करा पूजा करा पूजा करा नुसतीच पूजा करा पूजा करा सांगाय ताकात कधी भिजणार आहेत पाय पायी फक्त पायच दाखवणार असं हक्क्या हक्क्याला काय दाखवत आहे जरा आखा द्या की बाहेर

ना? से तुना आ, तुना का फाकडू चॉईस आहे रे तुला अगदी मला हवी होती तशी तुम्हाला नाही मला तेच म्हणायचंय अरे किस्ना काही ओळख बिळख करून देशील का नाही आय सरलच की या मी मी इंद्र ही मेनका तुम्ही इंद्रा काय असं बोलायचं नसतं आईला बरे कडी घाला आहात आणि बोडे घाला पटीन <laughs> काय सरपंच तुम्ही पण अहो बाय कधी बघितली की नाही तुम्ही अशी काही करायची नसते <laughs> तर मेनका हे आमच्या सज्जन गावचे सज्जन सरपंच <laughs> <भाते>। राम राम <laughs> राम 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 माझा <laughs> पण राम रामराम किसन राम आमचे त्या किचा राग जुळवून मेन का हा संप्या सांगतो आख गाव याच्या पुढवा <चपुड़> <laughs> <हाँ। laughs> लई मोठी आसामी दिसते अशी तशी नाही लय स्टेट हाय हे लांबचा लांब पन्नास फसतारे हाय शे दीडशे कापरी हाय दोनशे अडीचशे साबण हाय तुम्हाला माहित नाही लय मोठी आसामी हाय बाई यांच काय ऐकताय मी आपला साध बळा माझ्या गोड वाटत तुम्हाला भेटून मी साधा